आज अ, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असताना सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, अनेक आमरण उपोषण सुरू आहेत. त्या ठिकाणी अ, बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी भेटी दिलेल्या आहेत. एकंदरीत त्यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या ऐकून घेतलेल्या आहेत, ते आपण जाणून घेणार. भैया, या ठिकाणी तुम्ही भेटी दिल्यात, एकंदरीत आंदोलनकर्त्याची काय मागणी आहे?
मी सगळ्यांना भेटी दिली. आता जिथं तुमच्या गावातला जो विषय आहे तो रस्त्याचा विषय आहे, इस्टिमेट प्रमाणे सुद्धा काही लोक तिथं आडवाडवी करतात ते. तर मी प्रशासनाला ह्या संदर्भात मी सगळं बोलणार म्हणजे ज्यांना ज्यांना पण भेटी दिल्यात त्यांच्याकडून अर्ज घेतलेत आणि म, दुपारी बारा एक वाजेपर्यंत हे कार्यक्रम झाल्यानंतर मी त्यांना बोलणार.
एकंदरीत अ, भैयांनी सर्वांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि ज्या अ, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, अ, आपला उत्सवाचा दिन आहे मराठवाड्यासाठी, तरी सुद्धा जिल्हा प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्ष करून अ, उत्सव साजरा करतायत, त्याबद्दल काय?
नाही, हे बघा, हा तर मो- आपल्यासाठी सर्वांसाठी मोठा दिवस आहे. आंदोलन करणं हा भाग आहे. तुम्हाला जिथं अडचणी आहेत ते प्रशासनाच्याही लक्षात येण्यासाठी आपण सर्वजण करतात आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या ज्या काही अडचणी आहेत ह्या संदर्भातली प्रशासनाला बोलून त्याची आम्ही दखल घ्यायला लावेल.
आपल्यासोबत अ, संदीप भैया क्षीरसागर यांनी चर्चा केली की एकंदरीत त्यांनी आंदोलनकर्त्याशी भेट अ, चर्चा करून त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आहेत आणि जिल्हा प्रशासनाकडे त्या मागण्या मान अ, मांडणार आहेत अशी त्यांना आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन दिनेश झोडगेसह मी अशोक गलांडे, Mauli news network, Beed.